अपघातग्रस्त माकडाचं युवकांनी वाचवले प्राण. माकडावर पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपचार करून वन विभागाच्या केले स्वाधीन. डोणगाव येथील आरेगाव रोडवर गेटजवळ झालेल्या अपघातात गंभीर जखमी माकडाचं प्राण वाचवीत भूतदयाप्रती सहानुभूती दाखवत त्या माकडावर उपचार करून त्याला सुखरूप वन विभागाच्या स्वाधीन केलं. ही घटना 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी घडली. प्राप्त माहितीनुसार डोणगाव येथील आरेगाव रोडवर मार्केटजवळ झालेल्या अपघातात एक माकड गंभीर जखमी झाले होते. सदर घटना येथील युवकांच्या लक्षात येताच येथील नागेश परमाळे या युवकासह मुन्ना आंबेकर, विशाल पांडव, ओम जाधव, कृष्णा बकाल, गोपाल बोरुडे, सुनील पाटील आखाडे, दीपक इंगळे, नागेश परमाळे, संदीप गाबने, रामदास मेरकर या युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी माकडाला पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये आणून त्यावर प्राथमिक उपचार केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपचारानंतर व सल्ल्यानुसार सदर माकडाला वन विभागाकडे सुपूर्द करण्यात आलं. सदर युवकाच्या पुढाकाराबद्दल, माकडाचे प्राण वाचल्यानं या कार्याबद्दल या युवकांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.
तुम्हाला हे माकड कुठं आढळलं? काय झालं होतं नेमकं?
आम्ही इकडं आम्हाला फोन आला की बा कॉटन मार्केटसमोर जखमी अवस्थेत वानर पडेल आहे. मग तिथे गेलो आम्ही न गाडी घेऊन आणि बाईकवर टाकून आणला आम्ही.
बरं, काय झालं होतं नेमकं? अपघात झाला होता की काय?
हा, अपघात झाला होता.
सध्या कुठं आणलं ते?
हे सरकारी हॉस्पिटलमध्ये, ढोर दवाखान्यात.
बरं बरं. पुढे ट्रीटमेंट केली का त्याची?
हो, केली ना आता.